नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
3 ऑक्टोबरला गुरुवारी घटस्थापना होणार आहे.
आणि आपल्याला या घटस्थापना करण्याआधी आपल्याला आपल्या घरातून ह्या काही वस्तू आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत. ह्या वस्तू जर का बाहेर काढल्या नाही तर देवीचा आपल्यावर कोप होईल अशी मान्यता आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. देवीला स्वच्छता प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरात असलेल्या काही गोष्टी आवश्यक बाहेर करा. जाणून घेऊया आपण त्या कोणत्या गोष्टी आहेत. नवरात्री वर्षातून 4 वेळा साजरी केली जाते. माघ, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात. अश्विन नवरात्रीला शारदीय नवरात्री म्हणून ओळखले जाते. शारदीय नवरात्रीचे 9 दिवस शक्ती स्वरूपा दुर्गादेवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की मा दुर्गामध्ये विश्वाच्या सर्व शक्ती आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात, 9 ग्रहांचे अशुभ दूर होतात, जीवन आनंदी होते. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर केली जाते. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात
3 ऑक्टोबरला होणार असून शनिवारी 12 ऑक्टोबरला दसऱ्याला समाप्ती होईल.
शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या शुभ मुहूर्ताची साधक आतुरतेने वाट पाहत असतात. देवीला स्वच्छता प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरात असलेल्या काही गोष्टी आपल्याला बाहेर काढाव्याच लागतात. तर त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे कांदा लसूण. कांदा आणि लसूण तामसिक वस्तू मानल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये भक्तांनी लसूण आणि कांदा यांचे सेवन करू नये. त्याचबरोबर तुटलेल्या मूर्ती. मान्यतेनुसार जर तुमच्या घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील तर शारदीय नवरात्रीच्या आधी त्या घरातून बाहेर काढून टाका, कारण या मूर्ती तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करतात. तसेच मूर्ती इतरत्र न टाकता पवित्र नदीत विसर्जित केल्या पाहिजे. त्याचबरोबर फाटलेले कपडे. असे म्हणतात की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरात अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते. अशा वेळी घरातील जुने फाटलेले कपडे फेकून द्यावेत. दारावरचे वाळलेले तोरण. बऱ्याचदा आपण कार्यप्रसंगानिमित्त घरच्या दाराला फुलांचे तोरण लावतो, त्यानंतर ते काढायचे आपण विसरतो. मात्र नवरात्रीच्या आधी असे वाळलेले तोरण अवश्य काढावे. तर अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना होण्याआधी ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत, नाहीतर मग देवीचा आपल्यावर कोप होईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.